Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. सर्वांना माझ्या सख्या मैत्रिणींना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्राच्या उपवासासाठी खास रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर आज आपण अशी राजगिऱ्याची पुरी आणि लाल भोपळ्याची खीर करणार आहोत. चला तर बघूया काय काय साहित्य लागतं ते. आज आपण नवरात्र स्पेशल उपवासासाठी राजगिऱ्याची पुरी आणि खीर करणार आहोत. नवरात्रीच्या उपवासात खायला काहीतरी खास हवं असतं. अशा वेळी राजगिऱ्याच्या कुरकुरीत पुरी आणि गोडसर खीर हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला तर आपण बनवूया. त्यासाठी मी इथे 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. ते सर्वप्रथम आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. हे मी रेडीमेडच पीठ वापरलेलं आहे. मार्केटमध्ये उपवासाचं राजगिऱ्याचं पीठ मिळतं असं, तर मी तेच घेतलेलं होतं. तर त्यामध्ये असा कोंडा असा निघतो, त्यामुळे आपल्याला हे चाळूनच घ्यायचं आहे. मी हे चांगलं स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, तेल घालायचं आहे 2 चमचे शेंगदाणा तेल घालतीये मी 2 चमचे. तुम्ही तूप घालायचं तर तूपही घालू शकता. मी कच्चं तेल घालतीये. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला चोळून चोळून घ्यायचं असं. उपवासासाठी रोज साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडे, मसाले डोसे रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर एक दिवशी उपवासासाठी गोड डिश बनवत आहे मी. आपण हे छान चोळून घेतलेलं आहे सर्व पिठाला तेल, आणि असा मुटका होतो का बघायचा आहे. बघा असा मुटका झाला पाहिजे. असं आपण छान परफेक्ट करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गार पाणी नाही, आपल्याला कोमट, मी कोमट पाणी करून घेतलं होतं गॅसवर. हाताला आपल्याला सोसवेल असंच कोमट पाणी करून घ्यायचं आणि लागल तसं थोडं थोडं घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. अगदी लगेच खूप नाही घालायचं.
जसं आपल्याला लागेल ना तसंच पाणी घालून आपण याचा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. जास्त पाणी लागत नाही ह्याला मळायला आणि आपल्याला घट्टसरच गोळा मळायचा, खूप पातळ गोळा मळायचा नाहीये. राजगिऱ्याचा सुगंध सुटलाय. राजगिऱ्याला एक असा विशेष सुगंध असतो. असं छान मळून मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, बघू शकता चांगलं मळून मळून घेतले आहे आपण. तेलाचा हात लावायचा आणि चांगलं मळून मळून घ्यायचं. तेलाचा हात लावते आणि मळून मळून घेते. आपण शेंगदाण्या तेलाचाच वापर करतोय. बघू शकता तुम्ही, हे असं असं मळून घ्यायचं. हे बघा, असं असं मळून घ्यायचं चांगलं. आता आपण हे झाकून ठेवूया आणि आता आपण खिरीची तयारी करूया. आता आपण गॅस चालू करूया आणि 1/4 कप आपण साबुदाणा घेतलेला आहे, तो आपण छान भाजून घेणार आहोत. साबुदाणा चांगला फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कलर चेंज नाही झाला पाहिजे, असा एकसारखा हलवत आपण खीर करणार आहोत. त्यासाठी आपण हे साबुदाणे भाजून बारीक करून घेणार आहोत. आणि आपण आज लाल भोपळ्याची खीर करणार आहोत, खिसून घेणार आहोत आपण लाल भोपळा. सर्वप्रथम आधी आपण हे करून घेऊया. साबुदाणे भाजून घेऊया आणि ते मिक्सरला चांगले बारीक फिरून घेऊया. खूप पण बारीक नाही, फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला, फाईन नाही वाटायचंय, थोडंसं रवाळच आपल्याला घ्यायचंय करून, असं आपण करून घेऊया. तुम्ही बघू शकता कसे फुललेत आपले साबुदाणे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गार करून बारीक करून घेऊया. आता आपण साबुदाणा मिक्स गार झालेला आहे, मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपण साबुदाणा चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. आता ह्यातच आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे अर्धी वाटी, ते सुद्धा आपण परत एकदा मिक्सरला फिरून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही डेसिकेटेड कोकोनट आणि आपला साबुदाणा आपण परत एकदा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण लाल भोपळा खिसून घेणार आहोत खिसणीने. आता आपण लाल भोपळा घेतलेला आहे, त्याचा मागचा मी हे भाग काढून टाकलेला आहे. आता आपल्याला खिसणीने चांगला खिसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही असा. बघू शकता तुम्ही चांगला आपण खिसून घेतलेला आहे. हे लाल भोपळा उपवासाला चालतो, हा नवरात्रीच्या उपवासाला लाल भोपळा चालतो. मी स्वच्छ धुवून मागचा त्याचा हिरवट भाग असतो तो काढून ठेवला होता. आता जे आपण मिक्सरला साबुदाणा आणि डेसिकेटेड कोकोनट बारीक करून घेतलं होतं तर ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे थोडं दूध टाकून हे चांगलं आपण फिरून घेणार आहोत, कारण आपण डायरेक्ट जर हे दुधात टाकलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. मग आधीच आपण याच्या गुठळ्या मोडून मोडून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला खीर करताना काही प्रॉब्लेम होणार नाही. आधीच आपण हे दुधात हे करून घेऊया. चांगलं असं मस्त आपण दूध टाकून असं मस्त गुठळ्या आहे ना त्याच्या मोडून असं चांगलं स्मूथ करून घ्यायचं, म्हणजे आपली खीर एकसारखी होणार. एवढंच करायचं आपल्याला. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत.
त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स आधी चांगले करून घेणार आहोत. फ्राय. उपवासासाठी अगदी टेस्टी खीर बनवतोय आपण आज. साबुदाणा, डेसिकेटेड कोकोनट आणि लाल भोपळा, काशी भोपळा पण म्हणतात कोणी, उपवासाला चालतो तो. मग त्याची भाजी सुद्धा करतात बरेच जण. आता आपण काढून घेऊया, एवढंच करायचं आपल्याला. आता आपण ह्यामध्ये लाल भोपळा जो किसून घेतलेला आहे ना, तो आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि तो सुद्धा चांगला तुपामध्ये परतून घेणार आहोत. मस्त हलवा सुद्धा करतात बरेच जण ह्याचा, लाल भोपळ्याचा. चांगलं करून घेऊया आपण तुपामध्ये. आता आपण छान परतून परतून घेतलेला आहे भोपळा आपला चांगला. आता ह्यामध्ये आपण दूध घालून घेऊया. आपण अर्धा लिटर दूध घेतलं होतं, मी गरम करून घेतलेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलाय आपल्या दुधाला. आता यातच आपण जे डेसिकेटेड कोकोनट आणि साबुदाणा जो मिक्सरला केला होता ते घालून घेऊया. मिक्स करूया. बघा आपण चांगला आधीच हे करून ठेवलं म्हणून एकही गुठळी झाली नाही, लगेच सगळं एकत्र असं मस्त झालं एकजीव. बघा, बघू शकता तुम्ही, एकही गुठळी झाली नाही. आता ह्याला मस्त आपल्याला दणकून वाफ आणायची, खळखळून उकळी, खळखळून उकळी आणून घेऊया आता आपण ह्याला छान.
तुम्ही बघू शकता कशी मस्त खळखळून उकळी आली बघा. छान बघा, मस्त आपला भोपळा पण आतला शिजलेला आहे बघा, किती मस्त मऊ झालाय बघा. चांगली खळखळून उकळी आली आणि अशी मस्त घट्ट झाली बघा. अशीच पाहिजे आपल्याला. आता यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती कमी जास्त करायची ते करू शकता, तुम्ही किती गोड खाता त्यानुसार. मिक्स करूया छान. वेलची पावडर घालून घेणार आहोत, एक चमचा, अर्धा चमचा. फ्लेवर छान येतो. साजूक तूप म्हटलं की त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ म्हटलं की अगदी अप्रतिम टेस्ट येते. आता ह्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स जे आपण तळून ठेवले होते ते घालूया. बघू शकता तुम्ही आपली ही खीर कशी झालेली आहे, झटकीपट उपवासासाठी तयार. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवते कशी झाली ते, किती घट्ट किती पातळ. तुम्हाला मी दाखवते बघा किती कशी घट्ट झाली आपली खीर. खूप अशी पातळ पण नाही आणि खूप अशी घट्ट पण नाही, मीडियम केलेली आहे. थंड झाल्यावर ती परत अजून घट्ट होणार, त्यामुळे आपल्याला ही जास्त आटवायची नाहीये, एवढीच आपल्याला करून घ्यायची आहे. मस्तच आपली झालेली आहे खीर तयार. तर आता आपण पुऱ्या करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर अप्रतिम स्वादिष्ट खीर झालेली आहे. सुगंधही अगदी घरभर सुटलेला आहे खिरीचा. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता आपण पीठ मळून ठेवलं होतं ते बघूया आपण कसं झालंय आपलं पीठ. बघू शकता तुम्ही.
आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊया. आता आपण असं चांगलं मळून घेतलेलं आहे आणि आपण एकसारखे आता त्याचे लाट्या बनवणार आहोत. म्हणजे आपल्या पुऱ्या आहे ना सगळ्या एकसारख्या येणार आहे. हे बघा, असे गोळे एकसारखे करून घेणार आपण, म्हणजे असे करून घेणार. आपण अख्खी चपातीसारखं जरी लाटलं आणि वाटीने करून घेतलं तरी चालतं, पण मी अशा एक एकच पुऱ्या करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, एक वाटी घेतलं होतं आपण राजगिऱ्याचं पीठ, त्याचं एवढे गोळे तयार झाले. आता आपण हे झाकून ठेवूया आणि जसं आपल्याला लाटू तसं एक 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 घेऊन आपण लाटूया. त्यासाठी मी हे वरईचं आणि याचं मिक्स पीठ घेतलेलं आहे. भाकरीचं जे आपण वरईची भाकरी करतो ना त्याचं पीठ आहे, रेडीमेड भेटतं, ते घेतलंय मी लावायला, पुरीला लावायला लाटण्यासाठी, म्हणजे खाली चिटकायला नको आपल्या पुऱ्या. असं जास्त नाही लावायचं आपल्याला, थोडं थोडंच लावायचं, नाही तर मग काय होतं तेलामध्ये ना सगळं पीठ पीठ पडतं आणि मग ते काळं होतं तेल. किंचित किंचितच लावायचे आपल्याला, अशा हलक्या, अगदी हलक्या हाताने आपल्याला करून घ्यायच्यात. हे बघा कशा चिटकतात, अगदी एकसारख्या आहे ना, हलक्या हाताने सगळीकडून, जाड नाही, अगदी सगळीकडून एकसारखी लाटायची. अशा लाटून घेऊया एकसारख्या. अशा पातळ लाटायच्या, खूप जशा जाड नाही लाटायच्या. आणि असं वाटीने आहे ना एकसारख्या, म्हणजे आकार एकसारख्या पुऱ्या आपल्या दिसणार, अशा आपण वाटीने एकसारख्या करून घेऊया. अशा हलक्या हातानेच करायच्या, खूप असं दाबायच्या नाही, कारण हे पीठ थोडं नाजूकच असतं. हे बघा अशा होतात, त्यामुळं अगदी हलक्या हातानेच आपल्याला करायच्या.
अशा करून घेऊया एकसारखे आपण सर्व करून घेऊया आता अशा. आता आपण तेल गरम करायला ठेवलं होतं बारीक गॅस करून. तर आता आपण ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे सर्व. तर एक एक करून आता आपण तळून घेऊया. सर्वप्रथम आपण एक गोळा टाकून बघूया आपलं तेल किती गरम झाले आहे. यातलाच पुरीतलाच पटकनी वरती आलं की आपलं तेल बघू शकता गरम झालेलं आहे तेल. एक एक पुरी आपण घालून तळून घेऊया. मस्त टम्म फुगली बघा. राजगिरा खूप असा हलका असतो, नाजूक असतो राजगिरा, त्याच्यामुळं अगदी सांभाळूनच करायला लागतात. पण पौष्टिक भरपूर आहे, गुणधर्म भरपूर आहेत आरोग्याच्या दृष्टीने. राजगिऱ्यामध्ये राजगिऱ्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, शक्तिवर्धक आहे हाडांसाठी, हृदय निरोगी ठेवण्यासाठी, पचन शक्ती सुधारण्यासाठी, रक्तवाढीसाठी, हृदय निरोगी ठेवण्यासाठी, लहान मुलांसाठी. लहान मुलांना नेहमी राजगिऱ्याचा शिरा किंवा राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याची वडी मुलांना खायला द्यायचं कायम, कारण राजगिऱ्यामध्ये भरपूर गुणधर्म असतात. आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे राजगिरा खाणं. त्याच्यामुळे राजगिरा हा खावाच, उपवासाला तरी खावाच आणि इतर वेळेसही खावा. सर्वांनी, लहान मुलांनीच नाही मोठ्याने सुद्धा खावा राजगिरा. गॅस मोठा केलेला आहे आता मी, लो टू मीडियम.
तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल तर आता एक मस्त लाईक, तुम्हाला जर आवडली असेल माझी रेसिपी तर एक छान लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. मी असेच उपवासाचे पदार्थ करून दाखवणार आहे. आतापर्यंत मी खिचडी दाखवलेली आहे, आप्पे उपवासाचे दाखवलेले आहे, उपवासाचे साबुदाणा वडे दाखवलेले आहे, उपवासाचा डोसा, उपवासाची इडली दाखवलेली आहे, उपवासाचा चिवडा दाखवलेला आहे. आज मी उपवासाची खीर आणि <clears throat> राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि उपवासाची खीर करून दाखवलेली आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास असतो, रोज रोज काय करायचं प्रश्न पडतो आणि सारखं सारखं किती खाणार आपण साबुदाणा वरई, मग असं थोडं एक दिवस चेंज म्हणून खाऊ शकतो आपण. आणि आपल्याबरोबर घरातले सुद्धा खाऊ शकतात, त्यांना सुद्धा नवीन, कारण असं आपण इतर वेळ जास्त करत नाही, उपवासालाच आहे. आणि उपवासाचे पदार्थ हे सगळ्यांनाच घरात आवडतात. खिचडी केली तरी सुद्धा सगळे आवडीने खातात. आपण अशा तळून घेऊया सर्व पुऱ्या. ह्या आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. 1 कप मेजरमेंटनी 1 कप आपण घेतलं होतं राजगिऱ्याचं पीठ, त्याच्या 14 पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा किती टम्म फुगलेली आहे आपली पुरी, बघू शकताय बघा, मस्त झालेली आहे सर्व. आणि आपली खीरही तयार आहे, बघा कशी झाली मस्त खीर. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
आज आपण राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि खीर करून दाखवलेली आहे. उपवासासाठी झटपट, पौष्टिक आणि अतिशय स्वादिष्ट अशी राजगिऱ्याची पुरी आणि खीर अशी रेसिपी आहे. कुरकुरीत राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि गोड स्वादिष्ट खीर हे उपवासात खायला एकदम एकदम उत्तम कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? राजगिऱ्याच्या पुऱ्या ह्या कशा मस्त खुसखुशीत होतात आणि खीर ही कशी मस्त स्वादिष्ट खमंग होते. लाल भोपळ्याची खीर करून दाखवलेली आहे मी. 2 चमचे मी साबुदाणा घेतलेला आहे, तो चांगला भाजून मिक्सरला बारीक करून घेतला होता. त्या डेसिकेटेड कोकोनट टाकलं मी अर्धी वाटी आणि त्यापासून असे मस्त लाल भोपळा खिसून मी तुपात चांगला करून घेतलेला होता. ड्रायफ्रूट्स, साखर, वेलची पावडर घालून अशी खमंग तुपामध्ये मी करून घेतलेली आहे खीर. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? तुम्ही सुद्धा अशी उपवासासाठी एक वेगळी अशी मस्त स्वादिष्ट अशी गोड रेसिपी करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी उपवासाची नवरात्र स्पेशल आवडली का? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला कमेंटमध्ये छान छान कमेंट करून दाखवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, सेंड करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. Thank you.